चला मग आज आपण बनवूया एक युनिक रेसिपी पिझ्झा पाव. तुम्ही कधी खाल्ली पण नसन आणि बनवली पण नसन. पॅन ठेवलाय, त्याच्यात थोडंसं बटर टाकून घ्यायचं. ह्याला मेल्ट होऊ द्यायचं. कांदा टाकून घ्यायचा याच्यात. तुम्ही बटरच्या ऐवजी तेल पण टाकू शकता. ह्याला फ्राय करून घ्यायचं. मस्तपैकी असं लाल झाला पाहिजे कांदा. आता आपण ना कांदा लाल झालाय, त्यात टमॅटो टाकून घेऊ. आता ह्याला परतून घ्यायचं चांगलं. तुमच्याकडे जे भाजी असेल ना ते तुम्ही टाकू शकता यात. थोडंसं परतलं ना, अजून थोडंसं परतायचं ह्याला. टोमॅटो फ्राय झाला, आपण ना मक्याचे दाणे टाकू. ते वाफून घेतलेत आपण थोडंसं मीठ टाकून. याला मिक्स करून घेऊ. आणि पनीर आहे, पनीरचे तुकडे टाकलेले आहे. पनीर पण आपण घरचंच यूज केलंय, कारण आम्ही घरी सगळं बनवतो, कारण केमिकल खूप टाकतात ना बाहेरच्या पनीरमध्ये. ते थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आता हे मस्तपैकी छान झाले. आता आपण ना लाल चटणी, पावभाजी मसाला आणि थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यात, कारण आपण बटर यूज केलाय ना, मग बटरमध्ये सुद्धा ना मीठ असतं. हे सगळं एकत्र करून घेऊ आता. एक जीव झालं ना मग ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गॅस ना बंद करून घ्यायचा. आता हे बनवलेलं मिक्सर आहे ना आपलं, ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. थोडंसं गार होऊ द्यायचं ह्याला. ह्यात ना मेयोनीज, टोमॅटो केचप आणि रेड चिली सॉस आहे. तुमच्याकडे पिझ्झा सॉस असला ना तरी चालेल. माझ्याकडे पिझ्झा सॉस नाही आहे ना, म्हणून मी टोमॅटो केचप आणि रेड चिली सॉस यूज करते. ते आधी ना वरच्यावरच मिक्स करून घ्यायचं. आणि आता ना ह्या बॅटरमध्ये वतून घेऊ आपण.
आता हे ना एक जीव करून घेऊ, सगळं मिक्स करून घेऊ. सगळं एकत्र झालं पाहिजे. आता एक साईड ठेवून घेऊ. मी लादी पाव घेतले, अशा प्रकारे ना कट करून घेऊ मधनं. आता ह्याला ना आपण अशा प्रकारे ना कट करून घेतले ना. आता ह्याला ना आपण टोमॅटो केचप लावून घेऊ. एक बाजून लावून घ्यायचं, दुसऱ्या पण लावून घेऊ पावला आपण सॉस. तुमच्याकडे पिझ्झा सॉस असेल तर तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे ना सगळ्या पावला ना आपण लावून घेऊ. अशा प्रकारे ना सगळ्या पावला आपण ना चीज लावून घेऊ. आता जे आपण कांदा टोमॅटोचं मिश्रण केलंय ना ते ह्याच्यावर लावून घेऊ. अशा प्रकारे ना सगळीकडे लावून घेऊ. सगळे आपण पावाला लावून घेऊ. जे आपण बॅटर बनवलेलं होतं ना पावावर लावलेलं, त्याच्यावर ना थोडं थोडं चीज ना टाकून घ्यायचं याच्यात. हे अशा प्रकारे ना बंद करून घ्यायचं. सगळे अशा प्रकारे ना बंद करून घेतले. बटर टाकून घ्यायचं 2 चमचे. हे घरी बनवलेलं बटर आहे. जर तुम्हाला बटरची रेसिपी पाहिजे असेल ना तर मला कमेंट करून सांगा. मी आता ह्याच्यामध्ये ना बटर थोडं वितळू द्यायचं. बटर मेल्ट झालंय, त्याच्यामध्ये ना आपण पाव टाकून घेऊ. अशा बाजूने सोडून घेऊ असं बटर. आता अशा प्रकारे ना प्रेस करून घ्यायचं, म्हणजे खालची बाजू ना एकदम क्रिस्पी होते. थोडंसं बटर अजून टाकून घेऊ आपण.
आता नाही पलटी करून घेऊ. बघा किती भारी झालंय, एकदम क्रिस्पी झालंय. अशाच प्रकारे ना सगळे पलटी करून घेऊ. पलटी केला ना थोडंसं बटर टाकून घ्यायचं. बटर सगळ्या पावाला लावून घेऊ आपण. प्रेस करून घेऊ थोडं थोडं, पलटी करून घेऊ. हे बघा, चीज सुद्धा बघा किती मेल्ट बाहेरपर्यंत आलं, एवढं टाकलंय आपण. आणि 2 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं, म्हणजे आपलं चीज आहे ना ते मेल्ट होऊन बरोबर. 2 मिनटं झाले, आपण चेक करून घेऊ. बघा किती भारी फ्राय झाले ना. असं एखाद्या ब्रशनं ना वरून अजून थोडंसं बटर लावून घ्यायचं. मुलं ना आवडीनं खातात खूप. आज ना माझी मुलगी ना खूप हट्ट करत होती की मला मम्मी पिझ्झा खायचा आहे म्हणून. पण पिझ्झा शक्यतो बाहेरचा ना चांगला नसतो ना, म्हणून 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 मी ठरवलं की पाव आहेत मग पाव पिझ्झा करू म्हणून. तर मुलगी म्हणली चालेल. आता ना आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. तयार आहे आपला पाव पिझ्झा. हे बघा किती भारी झालंय.